Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जालना मंठा जगदीश राठोड. देवी रोडवर भीषण अपघात, कंटेनरच्या धडकेत तीन लोकांचा मृत्यू. मंठा शहरातील देवी रोडवर आज एक भयानक अपघात झाला आहे. यामध्ये जाग्यावरच दोघांचा मृत्यू झालाय, तर जालना येथे एकाचा मृत्यू तर चार वर्षाची मुलगी गंभीर जखमी झाली आहे. मंठा शहरातील रेणुका देवी या रोडवरील ही घटना आहे. अपघातानंतर ट्रक चालक फरार झालाय. याबाबत माहिती अशी की शाळेतून घरी जाणाऱ्या सहा सात वर्ष मुलीला व इतर दोन जणांना भरधाव वेगाने जाणाऱ्या एका ट्रकने चिरडले आहे. त्यामध्ये सहा वर्ष मुलीचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघांचा जालना येथे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. मृत्यूमध्ये एक महिला गरोदर असल्याची देखील माहिती समोर येत आहे. या संदर्भात पोलीस अधिक तपास सह पोलीस निरीक्षक कैलाश भारती हे करीत आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.